ऐक की सुनबाई.
बोला की सासूबाई.
तुला माहित आहे काय सासूची काय इच्छा असते ते?
काय असते?
सुंदर असावी, घरातली सगळी कामं करणारी असावी, पाहुण्यांचा पाहुणचार व्यवस्थित करणारी असावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला माहित आहे काय, सासूची सेवा करणारी असावी.
सासूबाई, तुम्हाला माहित आहे का सुनेची काय इच्छा असते?
काय?
सासूच नसावी.
अगं सुनी, माझे 2000 घेतलेले दे की.
मी कधी घेतले पैसे?
अगो बाई, काय खोटारडी आहेस ग तू? आजारी असताना डॉक्टरला दिले नाही का मी?
मग मला का मागाल्यास? डॉक्टर कडून घे की. अहो, मला त्या मुकेश अंबानीचा लई राग आलाय.
का बर?
मला त्याच्या पोराच्या लग्नात बोलवलं नाही.
तुला बोलवायला का तू का सेलिब्रिटी लागून गेलीस का?
सेलिब्रिटी लागून गेलीस का म्हणजे? मला त्याच्या पोराच्या लग्नात आहेर करायचं होतं.
आता आहेर तुझ्याकडून नाही, त्यांना आहेर अख्ख्या देशाकडून घेणार आहे.
ते कसं काय?
जिओच्या रेटमध्ये 25% वाढ केले. देत राहा महिन्याला आहेर.
वहिनी, मला सांगा, अशी कोणती गोष्ट आहे जे आपण रोज बघू शकतो पण हात लावू शकत नाही?
जाळ.
शेजारीन. कशी आहेस? तुझी आठवण येत होती म्हणून तुला कॉल केला ग.
एवढंच प्रेम तू चाललं होतं, मग सकाळी भांडणं कशाला केलो?
आईला फोन घरी लागला वाटतं.
काय म्हणलो?
काय नाही ग, ते पनीर आणणार होतो त्याच्याकरता.
अहो ऐका की, माझं सारखं अर्ध डोकं दुखलाय, चला की डॉक्टरला दाखवू.
डॉक्टरला दाखवायची काय गरज आहे? जेवढा तेवढंच दुखणार की.